सोलापूरचे भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर महास्वामी यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी पालकमंत्र्यांची भेट घेतली. यावेळेस पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि नगरसेवकांनी त्यांचा सत्कार केला. जय सिद्धेश्वर महास्वामी हे दुपारी 3 वाजेपर्यंत सोमवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती पालकमंत्री यांनी यावेळी दिली.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र जी मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पक्षाचा
भारतीय जनता पक्षाचा नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बालक तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अनेक दिवसापासून उत्सुकता होते की सोलापूर मतदारसंघाला कोणाला तिकीट मिळणार. काल रात्री जाहीर झालं की सोलापूर मतदारसंघातून जय सिद्धेश्वर महाराज यांची उमेदवारी जाहीर केली. मला असं वाटतं की जय सिद्धेश्वर महाराजांची उमेदवारी हे योग्य प्रदेशाने सगळ्यांचं मतं घेऊन आणि ह्या मतदारसंघाची चाचपणी करून आपल्या ही सीट जाहीर केलेली आहे. भारतीय जनता पक्ष व त्यांचा मित्र पक्ष शिवसेना असू द्या, RPI असू द्या आणि इतर पक्ष सगळ्यांनी मिळून ही जागा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडे खेचून आणण्यासाठी सज्ज आहोत.
उमेदवारी अर्ज
उमेदवारीचा अर्ज सोमवारी 3 ते 4 वाजेपर्यंत या दरम्यान 3 वाजेपर्यंत टायमिंग आहे. त्या 3च्या आत उमेदवारीचा अर्ज भरण्यात येणार. उमेदवारी अर्ज भरत असताना भारतीय जनता पक्ष व त्याचे सगळे मित्र पक्ष आमच्या सोबत असतील आणि उमेदवारी अर्ज सोमवारी 3 वाजेपर्यंत भरलं जाईल.
हो, जाहीर झाली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. याच्या पाठीमागे देशमुख मालकांचाही सुद्धा प्रयत्न आहे, तुम्हाला माहीत आहे.
दोन्ही देश.
आणि हां, सुभाष बापूंचाही सुद्धा याच्यामध्ये प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यासाठी सर्वांगीण प्रगतीसाठी मला उमेदवारी मिळाली आहे आणि तुम्ही त्याला स्वागत केलात आणि त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने भविष्यकाळात आपण सर्व कार्य या पक्षाच्या वतीने भविष्यकालीन सर्वांगीण उन्नतीसाठी मी कटिबद्ध आहे.
साहेब, तुमच्या महाराजांनी राजकारण करावं.
धर्म आणि दंड हे दोन्ही एक नाण्याचे दोन पैलू आहेत. धर्म आणि दंड हे एक नाण्याचे दोन पैलू असल्या कारणाने, एकामेकाला जोडल्या कारणाने एकामेकाला ते विभक्त कदापि कधीही सुद्धा कोणी करू शकत नाही.